नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी 17व्या हप्त्याबद्दल मोठे अपडेट घेऊन आलेलो आहे. हा 17वा हप्ता कधी भेटणार आहे, निवडणुकाच्या आधी भेटणार आहे का, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच बहिणींनो, ज्या ज्या बहिणीला 16वा हप्ता भेटला आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं, जिल्ह्याचं नाव सांगायचं आणि किती वाजता भेटला आहे ते पण सांगायचं आहे. ठीक आहे बहिणींनो, तसेच जे काही पुढचे हप्ते आहेत ते आपल्याला ऍडव्हान्स मध्ये भेटणार आहेत का, कारण एकदा निवडणुका लागू झाल्या, आचारसंहिता लागली तर बहिणींनो कोणत्याही योजनेचे पैसे भेटत नाही. ठीक आहे बहिणींनो, मेन म्हणजे आपला 17वा हप्ता पण या निवडणुकाच्या आधी भेटेल का याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ खूप महत्वपूर्ण ठरणार आहे बहिणींनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचं. तसेच बहिणींनो, सर्वात महत्वाची गोष्ट, आता eKYC ला फक्त 10 दिवस राहिलेले आहे. तर बहिणींनो, ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले त्याबद्दल तर आपण आपल्या युट्यूब चॅनलद्वारे सरकारकडे मागणी करतच आहोत. तसेच त्या बहिणीने काय करायचं बहिणींनो, तुम्ही पहिली स्टेप कंप्लीट करून घ्यायची आहे. ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले त्यांनी पहिली स्टेप कंप्लीट करून घ्यायची आहे. पहिली स्टेप म्हणजे त्यांचा आधार कार्ड टाकून OTP टाकून जेव्हा आपण दुसरी स्टेपवर पोहोचतो तिथं आपण वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकतो, त्या स्टेप पर्यंत तुम्ही कंप्लीट करून ठेवा तुमची eKYC. ठीक आहे बहिणींनो, मी पुन्हा एकदा सांगतोय, ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले त्यांनी पहिली स्टेप कंप्लीट करून ठेवा. ठीक आहे बहिणींनो, जर तुम्हाला नसेल माहिती तर तुम्हाला इथे दिसत असेल, ही स्टेप कंप्लीट करून ठेवा बहिणींनो. आणि या बहिणींसाठी आपण मागण्या करत पण आहोत सरकारकडे, सरकार निर्णय घेणारच आहे. बातम्यांमध्ये पण याविषयी चर्चा चालली आहे की ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले त्यांनी eKYC कशी करायची. तर बहिणींनो, 10 दिवस राहिलेला आहे, कोणती बहीण काळजी करणार नाही. येणाऱ्या थोड्या दिवसात सरकार याबद्दल काही ना काही निर्णय घेईल. ठीक आहे बहिणींनो. तसेच बहिणींनो, सर्वात महत्वाची गोष्ट बहिणींनो, आपण या व्हिडिओमध्ये हा 17वा हप्ता निवडणुकाच्या आधी भेटेल का याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बहिणींनो, कोणत्या कोणत्या बहिणीला वाटतं की हा 17वा हप्ता भेटलाच पाहिजे, बहिणींनो त्या बहिणीने कमेंटमध्ये होय नक्की टाकायचं. ठीक आहे बहिणींनो, तसेच आपण त्या बहिणीबद्दल पण चर्चा करणार आहोत ज्यांना 12वा, 13वा, 14वा हप्ता नाही भेटलाय. काही बहिणी तर अशा आहेत त्यांना 12वा, 13वा, 14वा हप्ता नाही भेटला आणि आता त्यांना 15वा, 16वा हप्ता पण नाही भेटलेला आहे. त्या बहिणीचं काय कारण असू शकतं बहिणीनो, याबद्दल पण आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच बहिणीनो, जी पण बहीण eKYC करत आहे त्यांना असं ऑप्शन येत आहे की तुमचं नाव यादीत नाही, तर बहिणीनो त्या बहिणीने व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि काय प्रॉब्लेम येतो eKYC करताना ते सुद्धा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, तसंच बहिणीनो आपला एक टेलिग्रामचे चॅनल पण आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. तुम्हाला eKYC करताना काय त्रास होत असेल तर बहिणीनो तुम्ही मला या टेलिग्राम चॅनलवर विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो, मी तिथे ऍक्टिव्हच असतो. ठीक आहे बहिणीनो, तसेच बहिणीनो सर्वात महत्वाची गोष्ट, 16व्या हप्त्याचं वितरण संपलेलं आहे. पण बहिणीला हा प्रश्न असेल मला 16वा हप्ता का आलेला नाही, ज्या पण बहिणीला अजून हा 16वा हप्ता नाही आला त्यांच्यासाठी बहिणीनो हे सांगतोय, एकदा तुम्ही तुमचं बँक अकाउंट चेक करून घ्या, आला असेल तर ठीक. तर बहिणीनो जर नसन आलं तर बहिणीनो तुम्हाला 16वा हप्ता नसन नाही भेटला आणि 16व्या हप्त्याचं वितरण संपलेलं आहे. ठीक आहे बहिणीनो, ज्या ज्या बहिणीला 16वा हप्ता नाही भेटलाय त्या बहिणीने सुद्धा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचंय आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं. ठीक आहे बहिणीनो, टाइम्स नाववर लाडकी बहीण योजना eKYC बद्दल एक मोठी अपडेट आलेली आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. काय आहे मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. बघा काय लिहिलेलं आहे, लाडकी बहीण योजना eKYC, लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार, eKYC ची मुदत वाढणार. ठीक आहे बहिणीनो, तारीख बघू शकता बहिणीनो, 7 नोव्हेंबर 2025 ची तारीख आहे बहिणीनो, तुम्ही बघू शकता. अजून खाली काय लिहिलेलं आहे, लाडकी बहीण योजना eKYC last date. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र eKYC करताना अनेक महिलांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे आता सरकार एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. तर बहिणीनो, महत्त्वपूर्ण निर्णय काय घेऊ शकते सरकार? सरकार एखाद्या वेळेस बहिणींना ही मुदत वाढवून देऊ शकते, eKYC करण्यासाठी मुदत वाढवून देऊ शकते. म्हणजेच eKYC फक्त 18 नोव्हेंबर पर्यंतच तुम्ही करू शकता, असे आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पण सरकार आपल्याला याची मुदत वाढवून देऊ शकतात. ठीक आहे बहिणीनो, तर बहिणीनो आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये याबद्दल आपण मागणी करत आहोत. आपण eKYC मुदतची पण मागणी केला आहे. तुम्ही जर माझे मागचे 1-2 व्हिडिओ बघितले असेल तर बहिणीनो मी त्या व्हिडिओमध्ये सरकारकडे हीच मागणी केली आहे की बहिणींना त्रास होतोय eKYC करायला, बऱ्याच बहिणींना लिंकचा प्रॉब्लेम येतोय, OTP येत नाही, असे भरपूर प्रश्न आहेत. तर बहिणीनो त्यांना त्रास होतोय eKYC करायला, तर त्यांना मुदत वाढावी असे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मागण्या केलेल्या आहे सरकारकडे. तर बहिणीनो आता हाच प्रश्न बातम्यामध्ये पण आलेला आहे, लोकमतवर पण आलेला आहे, टाइम्स नाव मराठीवर पण आलेला आहे, पुढारीवर पण आलेला आहे. तर बहिणीनो आपला व्हिडिओ शेअर होतोय, बहिणीनो आपला व्हिडिओ शेअर होतोय आणि बातम्यामध्ये आपल्या ज्या काही मागण्या आहेत ते बातम्यामध्ये आलेल्या आहे. म्हणजे सरकारला काही ना काही यावर निर्णय घ्यावाच लागणार आहे. ठीक आहे बहिणीनो, जर त्यांनी मुदत वाढवली तर बहिणीनो तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलद्वारे मी तुम्हाला कळवेन. तसेच बहिणीनो eKYC करून घ्यायची आहे. आता शनिवार रविवार बहिणीनो थोडा तुम्हाला त्रास होईल, eKYC होणार नाही, कारण या eKYCच्या लिंकवर गर्दी असल्यामुळं शनिवार रविवार तुमची eKYC होईल असं नाही की नाही होणार, पण थोडा त्रास होईल. ठीक आहे बहिणीनो, तर सोमवार ते शुक्रवार बहिणीनो तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सोमवार ते शुक्रवार मागं लागून eKYCचा नाद सोडू नका बहिणीनो, eKYCच्या मागं लागून eKYC करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो, टाइम्स नावावर अजून काय आलेलं आहे तुम्हाला इथं दिसत असं नाही, बघा इथं लिहिलेलं आहे, लिंक दिलेली आहे या वेबसाईटवरून eKYC ची सुविधा 18 सप्टेंबर पासून 2 महिन्याचा कालावधी उपलब्ध करण्यात आला होता. म्हणजे 8 सप्टेंबरला eKYC चालू केली होती. ठीक आहे बहिणीनो, तर आता 18 नोव्हेंबरला हे संपणार आहे. आणि तसेच खाली बघा लिहिलेले, सरकार महत्वपूर्ण निर्णय घेण्याच्या तयारीत.
ई-KYC करताना महिलांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. OTP मिळण्यात अडचण येत आहे, तर तांत्रिक अडचणींचा पण सामना करावा लागत आहे. तसेच महिलांच्या पतीचे निधन झालेले आहे, वडील सुद्धा निधन झालेले आहे. तसेच OTPचा पण त्रास त्यांना इथे लिहिलेला आहे, OTP कसा द्यावा असे प्रश्न लाडक्या बहिणींच्या समोर उभे आहेत. त्यामुळे सरकार आता एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. तर बहिणीनो, मेन म्हणजे बहिणीनो, भरपूर बहिणींची KYC झालेली आहे. आता कोणत्या बहिणींची राहिलेली आहे? ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांच्या मागं पुढं कोण नाही, बऱ्याच बहिणीचा घटस्फोट झालाय, त्यांची e-KYC राहिलेली आहे. तर बहिणीनो, त्यांच्याबद्दल सरकार आता काही ना काही निर्णय घेणारच आहे येणाऱ्या 1-2 दिवसात. तर बहिणीनो, कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाहीये. ठीक आहे बहिणीनो, आता बातमीमध्ये पण आलेलं आहे की सरकार तयारीत आहे, काही ना काही निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. तर बहिणीनो, कोणतीही बहीण काळजी करणार नाही, प्रत्येक बहिणीला या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि जी बहीण पात्र आहे त्या बहिणीने तर काळजी करायचीच नाहीये. पण बहिणीनो, तुम्ही फक्त e-KYC ची फर्स्ट स्टेप करून घ्यायची आहे. म्हणजे लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून OTP टाकून फर्स्ट स्टेप कंप्लीट करून घ्यायची आहे. कळते बहिणीनो? बहिणीनो, तुमच्यासाठी मी झटत आहे, बरेच व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे. ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्यांनी KYC कशी करायची, तर बहिणीनो तुमच्यासाठी झटत आहे बहिणीनो. आणि बहिणीनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, कोणतीही बहीण चुकीची KYC करणार नाही. ठीक आहे बहिणीनो, आपण 12 ते 15 तारखेपर्यंत वाट बघणार आहोत. नंतर मी तुम्हाला सांगणार e-KYC कशी करायची. ठीक आहे बहिणीनो, त्यापर्यंत कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाहीये, कोणत्याही बहिणीने चुकीची KYC करायची नाहीये. तुम्हाला हात जोडून विनंती करत आहे बहिणीनो. ठीक आहे बहिणीनो, तसेच तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. ज्या बहिणीला या गोष्टीची जाणीव नाहीये त्या बहिणीला व्हिडिओ शेअर करा. तसेच ई KYC झालेली आहे त्यांनी सुद्धा त्या बहिणीने सुद्धा सपोर्ट करायचा आहे. ठीक आहे बहिणीनो, कारण प्रत्येक बहिणीला या योजनेचा लाभ भेटला पाहिजे. ठीक आहे बहिणीनो, तर ज्या बहिणीची KYC झालेली आहे त्यांना पण हात जोडून विनंती करतोय की सपोर्ट बनवून ठेवा. या बहिणीची पण KYC झाली पाहिजे, रेग्युलरपणे हप्ते भेटले पाहिजे लाडकी बहीण योजनेचे. ठीक आहे, तसेच लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.